जसं की आपल्या सगळ्यांना माहित आहे, मागच्या 2-3 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाकडून महाराष्ट्रातल्या 58 जिल्हाध्यक्षांना नव्यानं जिल्हाध्यक्षपदाची नियुक्ती केली. त्याच्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मला भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षात प्रवेश करण्यात आला आहे. याच विषयाच्या अनुषंगानं मागच्या 2-3 दिवसामध्ये मी जिल्ह्यातल्या प्रमुख नेते मंडळींसोबत सदिच्छा भेटी घेतल्या, त्यांचे शुभाशीर्वाद घेतले, मंडळींचे आशीर्वाद घेतले. अनेक कामाला सुरू करण्यापूर्वी कार्यकर्ता म्हणून तर आपण अविरतपणे पक्ष संघटनेचं काम करतोय, परंतु नव्याने मिळालेल्या जबाबदारीमध्ये कामाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांसोबत संवाद व्हावा, आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयांवर गप्पा चर्चा व्हावा, या अनुषंगाने आजचा प्रोग्राम आपण संवाद आणि चहापान या विषयासाठी केलेला आहे. विशेष असं आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयाला सांगायला आवडेल. 2016 ते 20 मध्ये मी या जिल्ह्याचा काम केलं. त्यानंतर आता परत मला संघटनेनं याच पदावर काम करायची संधी दिली. मुख्यत्वे आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणूक आहे. स्वाभाविकपणे आता कोर्टाच्या निर्णयानंतर त्या निवडणुका ऑगस्ट नंतर ऑक्टोबर पर्यंत केव्हाही डिक्लेअर होऊ शकतात. मागच्या वेळेला आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीने 55 पैकी 54 ठिकाणी उमेदवार दिले होते. पंचायत समिती 110 पैकी 106 ठिकाणी उमेदवार दिले होते. बहुतांशी सर्वच ठिकाणी नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पण उमेदवार दिले होते आणि बऱ्यापैकी यश त्या कालखंडातही भारतीय जनता पार्टीला कधी नव्हे अभूतपूर्व असं मिळालं. आता केंद्रामध्ये, राज्यामध्ये सरकार आहे. राणादादांसारखी, माननीय बसवराज पाटील साहेबांसारखी अनेक वर्षापासून समाजाभिमुख काम करणारी भारतीय जनता पार्टी. त्यामुळं या सगळ्या विषयांमध्ये मला असं प्राथमिकपणे संघटनात्मक अध्यक्ष झाल्यानंतर प्राथमिकपणे बूथच्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत सगळ्यांबरोबरचा एक संघटनात्मक बळकटीचा प्रोग्राम राबवावा आणि त्यातनं परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका कशा येतील याच्यासाठीचा अभियान राबवावं, असा एक पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीसोबत काम करणारे जे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी अशा सगळ्या कार्यकर्त्यांचा किंवा अशा सगळ्या नेत्यांचा संपर्काचा एक कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहे. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सरकारच्या माध्यमातून समाजाभिमुख राबवण्यात जाणाऱ्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना महाराष्ट्रभर राबवत असताना भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून जो जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या वेगवेगळ्या अभिनव कल्पनांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये येणारा जो निधी आहे किंवा जिल्ह्यामध्ये येणारे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत या सगळ्यांसोबत भारतीय जनता पार्टी समाज आणि प्रशासन याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक दुवा म्हणून काम करेल आणि अधिकाधिक योजना लोकांभिमुख कशा जातील आणि लोकांना त्या कशा लोकांपर्यंत पोहोचणार अशा एक पद्धतीचा कार्यक्रम पण आपण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना घेणार असतो. मला वाटतं की माझी कामाची पद्धत आपल्या सर्व संघटनेच्या तर सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माहितच आहे, परंतु जिल्हावासियांनाही माहित आहे. प्रामाणिकपणे आपल्याला आलेली जबाबदारी आपण पूर्णपणे पार पाडावी, त्याच्यामध्ये अधिकाधिक आपल्या सोबतच्या लोकांना कसे सहभागी करून घेता येईल आणि सोबतच्या लोकांकडनं सकारात्मक विचारधारेमध्ये कशा पद्धतीनं आपण यश मिळवू शकतो याच्यावर प्राधान्यक्रमाने आपला प्रयत्न असेल. माझा पहिल्या 6 महिन्यातल्या टप्प्यातला हा प्रयत्न प्रामाणिकपणे राहील की अधिकाधिक माझे सहकारी जिल्हा परिषदेमध्ये निवडून राहावे, माझ्या त्याच सहकाऱ्यांपैकी कोणीतरी एक जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावा, माझे अनेक अनेक सहकारी त्यापैकी नगराध्यक्ष व्हावे आणि बहुविध प्रकारामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समवेत काम करणारा, त्यांच्या यशामध्ये कुठेतरी सहभागी असणारा, भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळात घेऊन जाणारे चांगला कार्यकर्ता म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यावेळेला असावा. तर एका संकल्पनेवर मी आता काम करून आपल्या सगळ्यांसोबत चर्चा व्हाव्या, गप्पा व्हाव्या याच विषयाने आज आपण हा कार्यक्रम घेतला. ही पत्रकार परिषद नाही, ते एक संवादाचा टप्पा आपण या ठिकाणी आयोजित केला. मला जे मांडायचं ते चर्चेच्या माध्यमातून विचारतो.
आता आपण सांगितलं जे तळागाळापर्यंत जाणार आहोत, पण जे प्रसिद्धी माध्यम आहेत त्या प्रसिद्धी माध्यमांनाच आता आपले काही निरोप गेले नाहीत, काही ठराविक जणांना गेलेत, काही जणांना फोनच गेले नाहीत.
तर मग संपर्क कसा होणार आपला?
त्याच्याबद्दल असं आहे की मला अध्यक्ष होऊन साधारणतः 3 दिवस झाले, तर ज्या व्यवस्था उपलब्ध होत्या त्या उपलब्ध व्यवस्थेच्याच माध्यमातून निरोप द्यायचा आपण प्रयत्न केला. अधिक प्रभावी आपण त्या उपाययोजना करू त्याच्यावर.
नव्या जुन्या कार्यकर्त्यांची कशी सांगड घालणार?
कोणीच नवं जुनं राहिलेलं नाही आता, सगळे जुने झाले जातात. नवन जुना हा विषय कुठे राहिला? सगळे जुने झाले जातात. म्हणजे पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या लोकांना सुद्धा 8-10 वर्ष झाली जातात, आणि 5-6 वर्ष तर नक्की झाली. नवं जुनं काय नाही आपल्याकडं, सगळं जुनं आहे. हा.
आपली निवड झाल्यानंतर पक्षांतर्गत काय पदाधिकारी, सहकारी पक्षाचे राष्ट्रवादी असतील किंवा शिवसेने शिंदे गटाचे, त्यांच्यापेक्षा मुख्य शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचे अभिनंदनाचे अनेक फोन आले. कसं पाहता याच्याकडे?
माझ्या नियुक्तीनंतर समाजाच्या सगळ्या घटकांकडनं मला शुभेच्छांचे फोन आले. समाज माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा व्यक्तिगत मला आलेले फोन असतील किंवा लोकांनी दिलेल्या शुभेच्छा असतील. मला वाटतं की पुण्या एका पक्षाचं मी असं काही काउंट केलं नाही, याच पक्षाने मला जास्त शुभेच्छा दिल्या किंवा त्याच पक्षाने दिल्या. कदाचित तुमच्याकडे तसं नोटिफिकेशन आले असतील, पण मला असं वाटतं संघटनात्मक जबाबदारी मिळाल्याबद्दल मला समाजातल्या प्रत्येक घटकांकडनं शुभेच्छा आल्या. काही वेगवेगळ्या एक गटात आल्या तिकडे. मला सगळ्या पक्षांसोबत माझे चांगले संबंध आहेत, पण मी पक्ष म्हणून संबंध ठेवण्यापूर्वी माझा एक व्यक्तिगत स्वभाव आहे की मी व्यक्ती म्हणून संबंध ठेवतो.
पहिला पाऊल काय असेल आपल्या जबाबदारी, पहिलं काम काय?
पहिलं काम हे आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये जी बूथ रचना आहे त्या बूथ रचनेची जी काही बूथची जी रचना आहे ती अधिक कशी बळकट होईल याच्यासाठी मी पहिलं काम करणार. म्हणजे मी माझ्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर चर्चा संवाद केला, त्याच्यासोबत मी माझ्याकडे जे आजी माजी जिल्हाध्यक्ष आहेत, आबांसारखी जिल्हा परिषदची पदं भूषवलेली, ताईसारखी सतीशराव असतील, अशी एक आमची प्रमुख टीम आहे. या टीमच्या माध्यमातून सगळा अजेंडा आपण राबवणार. हे इतके जिल्हाध्यक्ष पद हे काही भूषवण्याचं पद नाही, संघटनेचं काम करण्याचं पद आहे आणि आपल्याला त्या कामात काय द्यायचं.
आव्हान काय आहेत आपल्या समोर आता नेमके?
काही आव्हान नाही. आव्हान ह्या दृष्टिकोनातून आपण प्रश्नाकडे पाहायचंच नाही. आपण प्रश्नाकडे पाहताना आपल्याला त्या प्रश्नामध्ये प्रामाणिकता शोधून त्याला कसं व्यवस्थितरित्या करता येईल या दृष्टिकोनातून त्याकडे पाहायचं. त्याच्याकडे आपण आव्हान म्हणून बघितलं तर स्पर्धा निर्माण होते आणि स्पर्धा निर्माण झाली की मग त्याच्यामध्ये निकोपच राहील अशी रचना लावू शकत नाही.
सर.
तुमचा मनोदय सांगा.
माझा म्हणून तर काही नाही, मला माझ्यासोबत काम करणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले बघायचे आहे, माझ्यासोबत काम करणारे जिल्हा परिषदचे सदस्य झालेले बघायचे आहे, माझ्यासोबत ज्यांच्यासाठी मी काम करायला लागलो मी पंचायत समितीचे सभापती झालेले बघायचे, ज्यांच्या बरोबर मी काम करतोय ती नगराध्यक्ष झालेले बघायचे, उपनगराध्यक्ष झालेले बघायचे, नगरसेवक झालेले बघायचे. सध्या तरी मला ह्या 6 महिने तेवढंच बघायचं आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं.
अध्यक्ष, आता तुम्ही म्हटलात की पक्षापेक्षाही व्यक्तिगत संबंधाला मी जास्त महत्व देतो. दृश्य स्वरूपात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे व्यक्तिगत संबंध असेच कायम ठेवणार आहात?
बघा, एक लक्षात घ्या, मतभिन्नता असू शकते, मतभिन्नता असू शकते. त्यांची राजकीय विचारधारा वेगळी आहे, माझी राजकीय विचारधारा वेगळी आहे. परंतु मला साधारणतः भारतीय जनता पार्टीचं काम करतोय कार्यकर्ता म्हणून त्याला साधारण 27 वर्ष झाली आणि मग 27 वर्षातली पहिली काही वर्ष तरी आम्ही मिळूनच होतो. एक विचारधारा, एक संकल्पना, याच विषयाने आम्ही काम करत होतो. तर त्याच्यामुळं त्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आणि माझा बहुतांशी काळ हा विरोधात गेलाय. 2014 पर्यंत सगळा काळ माझा विरोधात गेला. 1998 पासून मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. 2014ला सरकार आलं, मला कधी माहितही नव्हतं किंवा मला कधी वाटतही नव्हतं की माझ्या पक्षाचं कधीतरी सरकार येईल. ते रात्री 2ला 2:30ला पोलीसवाले आमच्या घरी यायचे आणि कारण खूप क्षुल्लक असायचे. पण अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण काम करत असताना कुठंतरी आपल्या सोबत कोणीतरी आहे, तर ही जी भावना असायची ना, त्या भावनेतनं निर्माण झालेली ही मैत्री असायची. आणि मी असं म्हणालो नाही की व्यक्तिगत संबंधाला मी महत्व देतो. मी असं म्हणालो, व्यक्तिगत संबंध आहेत, महत्व देणं न देणं त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे.
आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा 100% रोवला जाईल का जिल्ह्यामध्ये?
सॉरी?
आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीवर भाजपचा झेंडा रोवला जाईल की मित्र पक्षाला सोबत मित्र पक्षाला सोबत घेणार की नाही?
1 लाख टक्के. महायुतीचा झेंडा पुरवल ना.
नाही, भाजपचा की महायुतीचा?
महायुतीचा, महायुती. माझ्याकडं आता राणादादासारखे कल्पक नेतृत्व आहे. माझ्याकडं माजी आमदार सुधीरसिंह ठाकूर साहेबांसारखं संघटनात्मक अनुभव असलेलं नेतृत्व आहे. माझ्याकडे आता माननीय बसवराजजी पाटील साहेबांसारखं एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवणारं नेतृत्व आहे. माझ्याकडे नितीनजी असतील, आमचे माजी अध्यक्ष संताजीराव असतील, संताजीराव असतील, अनेक सतीशराव असतील, अनेक अशा पूर्ण वेळ पक्ष संघटनेला देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सक्षम असा संच आणि योगायोगानं मी त्यांच्यातला एक सहकारी. त्यामुळं मी जो विश्वास बाळगतोय, मी 100% तो पूर्ण करेन.
आपण.